नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी GKBK या यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, BMC 2024 बरोबर, त्याची तुम्ही एक्झाम दिली आणि 16 डिसेंबरला ॲन्सर की तुमच्या हातात आलेली आहे. म्हणजे तुम्ही ॲन्सर कीमध्ये तुमचे किती क्वेश्चन बरोबर आहे ते तुम्ही चेक केलेले आहे. आता महत्त्वाचा इम्पॉर्टंट भाग येत आहे तो म्हणजे कट ऑफ किती जाणार आहे. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला कमेंट केल्या काल ॲन्सर की आल्यानंतर 1-2 तासानंतर, सर आम्हाला एवढे एवढे मार्क आहे, एवढ्या मार्कवर आमचं सिलेक्शन होईल का? तर मी काय केलं माहिती आहे का, त्यानंतर लगेच एक एक्झिट पोलो केला आपल्या यूट्यूब चॅनलवरती, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती काय केलं मी, एक एक्झिट पोलो केला आणि ते वोटिंग केलं मी. त्या ठिकाणी मी 60+, त्यानंतर 70+, त्यानंतर 80+ आणि एक 50+ असं मी त्या ठिकाणी क्वेश्चनचं असं मी त्या ठिकाणी वोटिंगचे ऑप्शन दिलेले होते. 80+ किती विद्यार्थ्यांना मार्क आहे, 70+ किती विद्यार्थ्यांचे प्रश्न बरोबर आहे, 60+ किती विद्यार्थ्यांचे बरोबर आहे, तर तो डाटा मी कलेक्ट केलेला आहे. तर चला तुम्हाला तो डाटाचे मी या ठिकाणी PDF लावतो, फोटो लावतो त्या डाटाचा. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे, या ठिकाणी जवळपास 2500 मुलांनी या ठिकाणी वोटिंग केलं आहे बा, 2,500-3,000 विद्यार्थ्यांनी. आता जवळपास आता मी रात्री काढलेला होता स्क्रीनशॉट, आता जवळपास तिथं 3000 समथिंग लोकांनी वोट केलेलं आहे. बघा ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, एकच मिनिट हां. तुम्ही जर विचार केला ह्या ठिकाणी मी इथं सांगितलं होतं की BMC clerk answer कीमध्ये तुमचे किती प्रश्न बरोबर आहे कमेंट बॉक्समध्ये टाका. काहींनी कमेंट बॉक्समध्ये टाकले आणि काहींनी ह्या ठिकाणी वोटिंग केलं. तर ओव्हरऑल आपण जर ह्या ठिकाणी 1000 विद्यार्थ्यांचा विचार करू फक्त, म्हणजे ज्यावेळेस 1000 विद्यार्थ्यांनी वोटिंग केलं त्यावेळेसचा स्क्रीनशॉट आहे हा मी काढलेला माझ्या चॅनलवरती. आता जवळपास 3000 याचं झालं, तर त्याच्यानंतर मी ते 3000 जवळ 5000 झाले तिथं, ते 5000मध्ये आपण बघू किती चेंज होते तिथं पर्सेंटाईलमध्ये, त्याचं पण मी तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवतो. बघा 50+ आपण जर विचार केला 1000 विद्यार्थ्यांचा डाटा आहे, अगोदर सांगतो मी तुम्हाला 1000 या ठिकाणी जर विचार केला आपण 50+, तर 50+ किती विद्यार्थी भरतात इथं 26%, 26% म्हणजे किती 260 विद्यार्थी 50+ आहे, बरोबर. त्यानंतर 60+ विद्यार्थी किती आहे 370, बरोबर. त्यानंतर 70+ किती विद्यार्थी आहे 29% म्हणजेच किती आपण या ठिकाणी हजारमध्ये काउंट करत आहोत 290. त्यानंतर 80+ किती विद्यार्थी आहे रे 8% म्हणजे 80 विद्यार्थी, बरोबर. आता हाच रेशो आपण जाणार आहे 1 लाख स्टुडंटच्या मदत घेऊन, म्हणजे 1000ला आपण 1 लाख ह्या ठिकाणी गृहीत धरणार आहे, 1 लाख 100K म्हणजे 1 लाख, बरोबर. तर बघा ह्या ठिकाणी जर आपण आणि ह्या ठिकाणी 2 झिरो वाढवले, 1 आणि 2, 1 आणि 2, 1 आणि 2, 1 आणि 2, तर बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणी तुम्हाला अंदाज येऊ लागला, एक छोटा एक अंदाज येतो की ह्या ठिकाणी की बाबा 50+ मार्कावाले 26,000 विद्यार्थी आहे, 60+ मार्कावाले किती 37,000 विद्यार्थी आहे, 70+ मार्कावाले किती 29,000 विद्यार्थी आहे आणि 80+ मार्कावाले किती किती? 8,000 विद्यार्थी आहे. तर चला नवीन पेज ओपन करतो मी या ठिकाणी. हा लक्षात ठेवा फक्त एवढा डाटा, 26, 37, 29, 8,000. तर आपण याच्यात 29,000 आणि 8,000चाच विचार करणार आहे. म्हणजे किती? 70%, 70 प्लस मार्कावाले आणि एक 80 प्लस मार्कावाले. 80 प्लस मार्कावाले आपल्याजवळ 29,000 विद्यार्थी आणि 80 प्लस मार्कावाले 8,000 विद्यार्थी, बरोबर. सर्वांना माहितीच आहे BMCमध्ये जागा टोटल किती आहे? टोटल वॅकन्सी आहे 1840, बरोबर. आता तुम्ही म्हणसाल सर हे तर तुम्ही कॅटेगरी वाईज डाटा ह्या ठिकाणी डिसाईड केलं नाही, तर बरोबर आहे, कॅटेगरी वाईज डाटा आपण त्या ठिकाणी डिसाईड केलं नाही. ह्या ज्या टोटल 8,000मध्ये हे जे 8,000 मुलं 80 प्लसवाले, या 8,000मध्ये सगळ्या कॅटेगरीची मुलं आहे, सगळ्या कॅटेगरीची. त्याच्यात SC ST, त्याच्यात ओपन असन ओपन, त्यानंतर OBC, त्यानंतर SC ST, नंतर VJNT SBC, असे भरपूर कॅटेगरी आहे. त्यानंतर हँडिकॅप आहे, त्यानंतर स्पोर्टमॅन आहे, त्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड आहे. हे सगळे विद्यार्थी याच्यामध्ये ओव्हरऑल आहे. तर आपण जर विचार केला ह्या ठिकाणी 8,000 विद्यार्थी आहे, तर सर्वात जास्त विद्यार्थ्यांची संख्या कोणत्या कॅटेगरीची राहते? तर ती असते ओपन कॅटेगरीची. कोणत्या कॅटेगरीची असते रे? ओपन कॅटेगरीची. त्यानंतर कोणती राहते? OBC, त्यानंतर SC, त्यानंतर SBC वगैरे, VJNT, ते बाकीचे कमी कमी कॅटेगरी राहते. तर आपण विचार करा इथं ओपन कॅटेगरीचे विचार केला जर आपण 70% जरी मुलं ह्या ठिकाणी ओपन कॅटेगरीची पकडली, किती? 17%, 70%. तर बघा 70% मुलं ह्या ठिकाणी आपण काउंट करू ओपनची. 70 नाही तर 60 पकडा तुम्ही, 60% मुलं ओपनचे पकडा. त्यानंतर 10% याचे पकडा SCचे, SC आणि 10% पकडा हे ओपन प्लस OBC पकडा 60%, आणि हे बाकीचे अदर कास्टचे पकडा, अदर कास्ट आणि हँडिकॅप वगैरे. तर आपण ओपन कॅटेगरीचे जर ह्या ठिकाणी ओपन प्लस OBCचे जर मुलं काढले आपण 8,000चे आपण किती टक्के रे? 8,000चे आपण 60% काढू ओपन प्लस OBCचे. तर इथं किती विद्यार्थी भरतात? तर इथं भरतात 8 सक्कम 48, 4,800 विद्यार्थी भरतात तरी पण. तर तुम्ही बघून चला ह्या ठिकाणी तुम्हाला 80 प्लस विद्यार्थ्यांची संख्या जवळपास 8,000 4,800 एवढे विद्यार्थी सापडायला लागले. जागा आहे टोटल 1840. तर बघा रे सिलेक्शन कोणाचं होणार आहे? तर ज्या मुलाचे क्वेश्चन, आता लक्षपूर्वक आहे का, ज्या मुलाचे क्वेश्चन 85 प्लस आहे, ज्या मुलाचे प्रश्न 85 प्लस बरोबर आहे त्याच मुलाचं इथं सिलेक्शन होणार आहे. किती? 85 प्लसवाले. मी जे 80 प्लसवाला डाटा इथं कलेक्ट केलेला आहे तर तो जो डाटा आहे तो किती भरलेला होता आपला 8,000 मुलांचा, 8% म्हणजे 8,000 मुलं या ठिकाणी वोटिंग केलेलं आहे. तर बघा 85 ते 90 ह्या दरम्यान किती मुलं भरणार आहे डबल? ह्या दरम्यान जास्तीत जास्त 2% मुलं भरणार आहे. 2% म्हणले किती की 2,000 मुलं भरणार फक्त.
2000 मुलं या ठिकाणी भरणार आहे, 85 ते 90 ह्या याच्यात दरम्यान असलेले, 90 काहीला समजा 96 प्लस 96 पण प्रश्न बरोबर असतील काही मुलांचे, तर हे ओव्हरऑल 85 प्लस 2000 मुलं भरणार आहे. तर आता हे 2000 मुलामध्ये पण सगळे मुलं राहणार आहे. तर याच्यामध्ये ज्या विद्यार्थ्याला म्हणजे काल 16 डिसेंबरला ॲन्सर की तुम्ही बघितली बरोबर, तर ह्या ॲन्सर कीमध्ये ज्या विद्यार्थ्याचे 85 क्वेश्चन राईट आहे, 85 प्लस किंवा 85, त्याचे ह्या ठिकाणी BMCमध्ये फायनल सिलेक्शन होणार आहे. फायनल सिलेक्शन, कारण की याच्यानंतर कोणतीच कट ऑफ लागणार नाही आणि कोणती स्टेज नाही, डायरेक्ट त्यांना DVमध्ये बोलवणार आहे. DVमध्ये म्हणजे तुम्ही जर विचार केला तर हे 2000 विद्यार्थ्यांना DVमध्ये बोलवणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला आणि 1840 वॅकन्सी. निश्चितच याच्यापैकी जे विद्यार्थी आहे ते काही डॉक्युमेंटमध्ये काटणार आहे, बरेच विद्यार्थी डॉक्युमेंटमध्ये काटणार आहे. तर 85वाल्या विद्यार्थ्याचं ह्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. हे 2000 जरी बोलवले तर त्याच्यापैकी 1840 विद्यार्थी त्यांना भेटणारच आहे. काही समजा 150-200 विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कटू शकतात. तर मी माझ्या ओपिनियननुसार तुम्हाला कट ऑफ सांगितला, जो की मी यूट्यूबवरून डाटा घेतलेला होता, तिथं एक्झिट पोलो केला होता आणि त्या पोलोवर विद्यार्थ्यांनी वोटिंग केलं होतं, तोच डाटा मी ह्या ठिकाणी तुमच्यासमोर मांडलेला आहे. तर मला सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया द्या, कट ऑफ किती जाऊ शकतो. आणि विशेष म्हणजे मी आता काय करतो माहिती आहे का, डबल एक यूट्यूबवरती पोलो करतो, त्यामध्ये मी सगळ्या कॅटेगरी मेन्शन करतो, SC आणि ST, SC आणि ST ह्या दोन्ही जे एका ठिकाणी टाकतो. SC आणि STमध्ये त्या ठिकाणी रेंज टाकतो मी 80 ते 90 मार्कच्या दरम्यान. 80 ते 90 मार्कच्या दरम्यान कोणची क्वेश्चन बरोबर आहे SCची. OBC plus ओपनची रेंज टाकतो, OBC plus open. त्यानंतर इथं पण 80 ते 90 कोणला आहे, म्हणजे मुलं म्हणजे आपल्याला ॲक्च्युअल कॅटेगरी वाईज डाटा या ठिकाणी मिळेल. त्यानंतर हँडिकॅप प्लस स्पोर्टमॅन टाकतो बरोबर. आणि त्यानंतर प्रोजेक्टचेच टाकलो स्पेशल प्रोजेक्टवाले आणि OBC open झाले. आणि एक कॉलम टाकतो की अदर कास्ट, जेवढ्या काही कास्ट अजून राहिलेले आहे त्याचा एक डाटा. हे सगळ्यांचं म्हणजे आपल्याला कॅटेगरी वाईज डाटा मिळण्यासाठी ह्या ठिकाणी म्हणजे इन्फॉर्मेशन मिळून जाईल विद्यार्थीकडून. तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊन वोटिंग करा. ते वोट दिल्यानंतर अजून आपल्याला क्लॅरिटी येणार आहे की कट ऑफ किती जाईल. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.